ओटा वटावर तुळस, तुळशीला पाणी घाला भरपूर, तुळशीला पाणी घाला भरपूर, तुळशीला पाणी घाला भरपूर. अन कशाला जाता दूर भक्तांनो, घरीच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. घरात आई बापा दैवत माझे, घरात आई बाबा दैवत माझे, सेवा करा भरपूर. अग बाई सेवा करा भरपूर, बाई बाई सेवा करा भरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. अंगणी ओटा वटावर तुळस, पाणी घाल भरपूर. तुळशीला पाणी घाला भरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. गाई वासरे माझ्या घरी, गाई वासरे माझ्या घरी, चारा घाला भरपूर, चारा घाला भरपूर, चारा घाला भरपूर. कशाला जाता दूर, कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. अंगणी ओटा वटावर तुळस, तुळशीला पाणी घाला भरपूर. या तुळशीला पाणी घाला भरपूर. अन कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. तुकारामाने मंदिर बांधिले, तुकारामाने मंदिर बांधले, कलर दिला भरपूर, रंग दिला भरपूर.
रंग दिला भरपूर. तुकारामाने मंदिर बांधले, रंग दिला भरपूर, रंग दिला भरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. अंगणी ओटा वटेवर तुळस पाणी घाला भरपूर. अंगणी ओटा वटेवर तुळस पाणी घाला भरपूर. पाणी घाला भरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर.